नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, अशा प्रकारे मुगाच्या इडल्या झालेल्या आहेत. हे बघा, जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल, चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, आज आपण ना मुगाच्या डाळीच्या इडल्या बनवणार आहोत. त्यासाठी मी बघा हे एक कप मेजरमेंटने मुगाची डाळ घेतलेली आणि थोडीशी जरावरती टाकलेली. त्याच मापाने आपण तांदूळसुद्धा घेणार आहोत. हे बघा, त्याच मेजरमेंटने तांदूळ घेतलेले, जुने तांदूळ आहेत बघा. आणि आता ना हे सर्व मिश्रण धुवून घेणार आहोत. हे बघा, दोन तीन पाण्याने ना हे मिश्रण धुवून घेणार आहोत. ह्याच्यात काय मी उडदाची डाळ वगैरे काहीच टाकलं नाही आहे. हे अजून दोन तीन पाण्याने धुवून घेऊन भिजत घालणार आहोत. हे बघा, धुवून झालेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पाच सहा तासासाठी भिजत घालणार आहोत. हे बघा, आता ना हे आपण भिजत ठेवलेलं, त्याला पाच सात तास झालेले आहेत. तर आता ह्यातलं ना पाणी काढून टाकायचं आणि हे सर्व आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, पाणी न टाकता हे बघा वाटलेलं आहे. हे बघा, आता हे एका भांड्यात काढून घेऊया आणि हे असंच दुसरं आपण वाटून घेऊया. हे बघा, आता ह्याच्याबरोबर ना हे एक आलं टाकणार आहोत, हे दोन तीन मिरच्या कटिंग केलेल्या, हे लसूण आणि हे एक चमचा जिरं, हे पण आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, हे बघा, मी एका पातेल्यात काढलेले सर्व मिश्रण आणि आता ह्याच्यात जाणार हे रॉक सॉल्ट बी मीठ आहे, मीठ, आणि ह्याला आपण मिक्स करणार आहोत. ह्याला ना पाच मिनटं जरा एकसारखं असं फेटून घेणार आहे. असं जा जास्त जाडजड राहिलेलं काढून घ्यायचं आणि आता ह्याला ना झाकून ठेवणार आहे. हे बघा, आता ना आपण इडलीसाठी चटणी करणार आहोत. त्यासाठी मी एक खोबरं घेतले चिरून, एक वाटी खोबरं आहे. हे बघा, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण घेतलेलं आहे, हे पण आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत आणि ह्याला आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, हे मी रात्री भिजत घातलेलं इडलीला मुगाची डाळ आणि तांदूळ, जास्त पातळ नाही जास्त घट्ट पण नाही. आता ह्याच्यामध्ये ना आपण फोडणी घालूया आणि त्याला मस्त एक पातळ करायला. ह्याच्यामध्ये मी काही इनो घातला नाही किंवा सोडा घातला नाही आहे. हे बघा, मी कढई ठेवली, आता कढई पण तापलेली आहे, त्यात तेल घालूया. तेल तापलं की हे बघा, मी कढीपत्त्याची पानं तोडून घेतली आणि मोहरी घेतली एक चमचा, ते घालूया. आता गॅस बारीक केला.
आता हे सर्व मिश्रण हे त्यात टाकणार आहोत आणि परत एकदा हलवून घेणार आहोत. आता हे मिश्रण पाच मिनिटासाठी साईडला ठेवणार आहोत. हे बघा, आता चटणीचं पण वाटून झालेलं आहे. तर आता चटणीला पण आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, कढई तीच आहे, आधी फो बॅटरमध्ये टाकलेली, आता त्याच्यामध्येच आपण चटणीला फोडणी देणार आहोत. हे बघा, दोन चमचे तेल टाकलं. कढई तापलेलीच आहे. कढीपत्ता आणि मोहरी. हे बघा, आता मोहरी तडतडले. हे सर्व मिश्रण आपण हे बघा, आता ह्याला ना आपण तेलामध्ये चांगलं हलवून घेणार आहोत. आता हे ना मिक्सरमधलं पाणी ते पण आपण त्यात टाकणार आहोत. हे बघा, आता काय करणार आहोत, आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. हे बघा, चवीपुरतं मीठ, रॉक सॉल्ट आहे. आता ह्याला थोडीशी उकळी आली ना मग गॅस बंद करणार आहोत आणि Idli करायला घेणार आहोत. हे बघा, पाणी ठेवले मी गॅसवर इडलीसाठी, इडलीच्या भांड्यात. आता ह्या ना Idli पात्राला ना आपण ऑइल लावून घेऊया. हे बघा, गावी असल्यामुळे सगळे साहित्य नाही आहेत, थोडं कमी असतंच कुठेतरी. हे बघा, त्यासाठी मी ही नारळाची क हे केसर घेतलेलं आहे आणि ह्याला पुढे का कटिंग केलेलं आहे आणि त्याने ह्याला सर आपण तेल लावून घेणार आहोत.
अशा प्रकारे सर्व भांड्यांना तेल लावून घेणार आहे. कुकर गरम होते तोपर्यंत Idli टाकून घेऊया. आता ना तेल लावून झालेलं आहे. तर आता काय करणार आहे, ही एक एक कोथिंबीर आहे ना, हे बघ हे बघा पाणी उकळलेलं आहे. आता हे भरलेलं बॅटर सर्व आपण याच्यात ठेवून देऊया. हे बघा आता ना आपण चेक करूया. हे बघा साईडने कडा सुटलेले आहे आणि आता अजिबात चिटकत नाही बोटाला. याचा अर्थ आपल्या इडल्या झालेल्या आहेत. तर आता हे ना आपण सर्व काढून घेणार आहोत. गॅस बारीक केला, थंड झाल्यावर आपण इडल्या काढून घेणार आहोत.
तर त्याच भांड्यामध्ये दुसरं तयार केलेलं ठेवणार आहोत. हे बघा, मी ना ह्याच इडल्या काढून घेतलेल्या आहे. हे बघा, हे बघा किती छान एकदम मऊसूद झालेले. हे बघा, आणि या मुगाच्या डाळीच्या असल्यामुळे खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना पण दिले तरी छान आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे. हे बघा, अशा प्रकारे मुगाच्या इडल्या झालेल्या आहेत. हे बघा, जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल, चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.